कागदी विमानं हवेत उडवत सोलापूरच्या बंद विमानसेवेबद्दल ठाकरे सेनेच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं लक्ष वेधण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचं लोकार्पण केलेल्या विमानतळावर अद्याप विमानसेवा सुरू न झाल्यानं होटगी रोड वरील विमानतळ प्रवेशद्वारावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं उपहासात्मक पद्धतीनं कागदी विमानं उडवून बंद विमान सेवेविरोधात जन आंदोलन करण्यात आलं.
खोटं आश्वासन देऊन मतदान घेणाऱ्या पक्षाचा
नागरी उड्डाण वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सोलापुरातून गोवा आणि मुंबईला विमानसेवा सुरू होईल असं जाहीर केलं होतं. त्यासाठी प्लाय नाईन वन या विमान कंपनीकडून सोलापूर शहराचा सर्व्हे करण्यात आला होता. त्या कंपनीनं सोलापुरातून सेवा सुरू करण्यास ग्रीन सिग्नल दिला होता. नागरी उड्डाण मंत्र्यांनी दिलेली तेवीस डिसेंबर तारीख उलटली, मात्र सोलापुरातून काही विमानसेवा सुरू झाली नाहीये. म्हणून उपहासात्मक पद्धतीनं आंदोलन करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापूर विमानतळ होटगी रोडवरील प्रवेशद्वारावर कागदी विमानं उडवत विमानसेवा बंद असलेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यात आल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी सांगितलं.
देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांनी सोलापूर विमानतळाचं लोकार्पण केलं. लोकार्पण केलं का गंगार्पण केलं असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण या विमानतळावरून कुठलंच विमान उडत नाही आणि नुसतं तारीख पे तारीख चालू आहे. लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं म्हणल्यासारखं भाजपचं काम आहे. जर पंतप्रधान उद्घाटन केलेल्या विमानतळावरून विमानं उडत नसती तर याला जबाबदार कोण, असा सोलापूरच्या नागरिकांना, उद्योजकांना पडलेला प्रश्न आहे. आणि विमानसेवा नसल्यामुळे सोलापुरात मोठमोठे उद्योगपती त्यांचे व्यवसाय घेऊन यायला उत्सुक नाहीत. एवढे मोठे कारखाने आहेत, परंतु आज मोठमोठे उद्योगपती या ठिकाणी नसल्यामुळं सोलापूरचा तरुण बेरोजगार होऊन पुणे, मुंबई, हैदराबादला जातो आहे. आणि यामुळं आज शिवसेनेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विमानतळावर कागदी विमानं उडवले आणि एका फुग्याला बांधून आम्ही दोन विमानं पाठवलीत, एक नाही दोन पाठवलेत, एक अमित शहा आणि एक नरेंद्र मोदींना, की ज्याप्रमाणे मेघदूतमध्ये मेघ जसा संदेश घेऊन जात होता त्याप्रमाणे आम्ही आज फुग्याच्याद्वारे पंतप्रधानांना संदेश पाठवला आहे की मोदीजी आता तरी सोलापूरचं विमानतळ सुरू करा.